चला तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. चला तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत व कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. जर तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतची पहिली पावती आहे. त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे 7845 रुपये. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे. त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे 7880 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे आज जास्तीत जास्त भाव होता 7940 रुपये. कमीत कमी भाव होता 7740 रुपये. सरासरी भाव होता 7860 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथे आज जास्तीत जास्त भाव होता 7845 रुपये. सरासरी भाव होता 7810 रुपये. परभणीमध्ये फरदडला भाव मिळत आहे 5000 ते 6500 रुपये. परभणीमध्ये गाडी संख्या होती 55. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.